Praise Lord. वचनात जाण्या अगोदर आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, धन्यवाद देते दे बाप्पा, आज पुन्हा एकदा प्रभू आम्ही तुझ्या चरणाजवळ येत आहे. आणि हे प्रभू, आता जे काही वचन घेण्यात येईल प्रभू, तू आम्हाला सहाय्य कर. पवित्र आत्मा, वचन घेण्यासाठी कृपा पुरव, तू चालव. ओठ माझे असू दे, मुख माझं असू दे, पण शब्द तुझे असू दे. हे परमेश्वरा, आजच्या ह्या वचनाद्वारे तू आम्हाला सर्वांना आशीर्वादित कर. या वचनातून आम्ही काय बोध घ्यावा, काय शिकावं, प्रभू तू आम्हाला चालव, तू आम्हाला शिकव आणि या वचनाद्वारे प्रत्येक व्यक्ती आशीर्वादित होऊ दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आपण आज वचनामध्ये बघणार आहोत, प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की जो माझ्याविषयी अडखळत नाही तो आशीर्वादित आहे. Praise Lord. का प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की जो माझ्याविषयी अडखळत नाही तो आशीर्वादित आहे? आज आपण या वचनात बघणार आहोत की जो योहान हा बाप्तिस्मा करणारा होता आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे का प्रभू येशू ख्रिस्ताच्या अगोदर योहान बाप्तिस्मा करणारा जगामध्ये आला आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या अगोदर बाप्तिस्मा करणार करणारा हा जो योहान होता याने प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सुवार्ता सांगितली. प्रभूचा मार्ग तयार करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे. आणि बायबलमध्ये दिले की ज्या योहानाने प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सांगितलं, देवाच्या राज्याविषयी सांगितलं, दे प्रभूचा मार्ग तयार करा असं सांगितलं, तो योहान का येशूविषयी अडखळला? आज आपण ह्या वचनात बघणार आहोत, कारण की ह्या दिवसांमध्ये अनेक लोक प्रभू येशू ख्रिस्ताविषयी अडखळतील. प्रभू येशूविषयी कदाचित त्यांच्या मनात संशय येईल किंवा प्रभू येशूवर विश्वास ठेवण्याचं कुठेतरी ते कमजोर होतील, कदाचित ते विश्वासातून लोक पडतील. आणि म्हणून आज आम्ही सुद्धा विश्वासात कमजोर न होता आम्ही कुठेही अडखळू नये म्हणून आज ह्या वचनाकडे आम्हाला प्रत्येकाला, तुम्हाला आणि मला सुद्धा ह्या वचनांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बघूया, बायबलमध्ये दिलेलं आहे मत्तय शुभवर्तमान अकरा अध्याय आणि दुसरं वचन. मत्तय शुभवर्तमान अकरा अध्याय आणि दुसरं वचन. तेव्हा बंदीशाळेत योहानाने ख्रिस्ताच्या कामाविषयी ऐकून आपल्या शिष्यांच्या हातून त्याला निरोप पाठवला आणि त्याला म्हटले, जो येणारा तो तूच आहेस काय, किंवा आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी? मग येशूने त्यांना उत्तर देऊन म्हटले, जे तुम्ही ऐकता जे पाहता ते योहानाला जाऊन सांगा. पाचवं वचन, आंधळे दृष्टी पावतात, पांगळे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध केले जातात, बहिरे ऐकतात, मेलेले उठवले जातात, गोरगरिबांना शुभवर्तमान सांगण्यात येत आहे. सहावं वचन, आणि जो कोणी माझ्याविषयी अडखळत नाही तो आशीर्वादित आहे. बघा, या वचनामध्ये योहान हा तुरुंगात असताना योहानाने आपल्या शिष्यांना प्रभू येशू ख्रिस्ताकडे निरोप पाठवला. योहान तुरुंगात असताना होऊ शकतं की त्याचे शिष्य त्याला भेटायला गेलेले असतील आणि ह्या योहानाने येशू ख्रिस्ताकडे एक निरोप पाठवला, जो येणार आहे तो तूच आहेस का, किंवा आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी? आज आपण बघणार आहोत योहानाचं कार्य काय होतं, योहानाने कशा प्रकारे प्रभू येशूला ओळखलं होतं व योहान का अडखळला. बायबल सांगतं की ज्या वेळेस योहान परमेश्वराच्या राज्याची घोषणा करत होता, पश्चाताप करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे, प्रभूचा मार्ग नीट करा. ज्या वेळेस अशा प्रकारची रानात ओरडणाऱ्याची वाणी म्हणजे योहान होता, स्वर्गाच्या राज्याची घोषणा करणारा हा योहान होता. आणि बायबलमध्ये दिलेला आहे की कशा प्रकारे योहान घोषणा करत होता ते आपण बघणार आहोत. आपण काढूया वचन, लूक शुभवर्तमान तिसरा अध्याय. आज या वचनात आपण एक गोष्ट बघत आहोत की योहान तुरुंगात असताना का अडखळला. पण पहिली आपण एक गोष्ट समजून घेऊया का जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताची घोषणा किंवा देवाच्या राज्याविषयीची घोषणा योहान करत होता, त्यावेळेस योहानाला जेव्हा कळालं का हेरोद राजा हा त्या देशाचा राजा होता आणि हेरोद राजाने आपल्या भावाच्या बायकोबरोबर चुकीचे संबंध ठेवले होते आणि योहानाला जेव्हा माहीत झालं तेव्हा हेरोद राजाने आणि त्या हेरोदिया राणीला आणि राजाला त्यांनी दोष लावला, आणि कारण तो पश्चाताप करायला लोकांना सांगत होता. आणि जेव्हा ह्या राणीला कळालं की हा आम्हाला दोष लावत आहे, तेव्हा बायबलमध्ये दिलेलं आहे की त्या राजाने योहानाला तुरुंगात टाकलं होतं. आपण पाहिलं की योहान तुरुंगात का गेला. आता आपण बघूया की योहानाचं कार्य काय होतं. लूक शुभवर्तमान तिसरा अध्याय या वचनामध्ये असं दिलेलं आहे. लूक शुभवर्तमान तिसरा अध्याय या वचनात असं दिलेलं आहे की कशा प्रकारे हा योहान येशू ख्रिस्ताविषयी सुवार्ता प्रचार करत होता, देवाच्या राज्याची सुवार्ता प्रसार करत होता. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की योहानाचं कार्य काय आहे आपण बघूया. लूक शुभवर्तमान तिसरा अध्याय सहावं वचन.
किंवा आपण चौथ्या वचनापासून वाचूया. यशया संदेष्टा, यशया भविष्यवादी याच्या वचनांच्या पुस्तकात लिहिले आहे त्याप्रमाणे हे झाले, ते असे की रानात ओरडणाऱ्याची वाणी, प्रभूचा मार्ग तयार करा, त्याच्या वा त्याच्या त्याचा वाटा त्याच्या वाटा नीट करा. प्रत्येक खोरे भरले जाईल, प्रत्येक डोंगर टेकडी खालवले जाईल आणि वाकडी सरळ होतील आणि खडखडीत वाटा सपाट होतील आणि सर्व मनुष्य प्राणी देवाचं तारण पाहतील. Praise Lord. Yohan लोकांना सांगत होता की प्रभूचा मार्ग तयार करा, सर्व मानव हे देवाचं तारण पाहतील. अशा प्रकारे हा योहान देवाच्या राज्याची घोषणा करत होता. आणि त्यानंतर बायबलमध्ये दिलेलं आहे का ज्या वेळेस प्रभू येशू ख्रिस्ताकडे योहानाकडे प्रभू येशू ख्रिस्त बाप्तिस्मा घ्यायला आला त्यावेळेस काय झालं आपण पाहूया. बायबल सांगतं की त्याने प्रभू येशू ख्रिस्ताला कशा प्रकारे ओळखलं होतं. योहान आणि एक शुभवर्तमान, योहान शुभवर्तमान आपण काढूया का येशूविषयी योहानाने कशा प्रकारे साक्ष दिली होती आपल्या शिष्यांना. काढूया आपण वचन योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि एकोणतीस वचनामध्ये. योहान शुभवर्तमान पहिला अध्याय आणि एकोणतीस वचनामध्ये आपण पाहणार आहोत. दुसऱ्या दिवशी त्याने येशूला आपणाकडे येताना पाहून म्हटले, हा पहा जगाचे पाप वाहून नेणारा देवाचा कोकरा. बघा या ठिकाणी तो आपल्या शिष्यांना सांगत आहे. येशू ख्रिस्ताला जेव्हा त्याने आपणाकडे येताना पाहिलं तेव्हा तो आपल्या शिष्यांना म्हणतो की हा पहा जगाचे पाप वाहून घेणारा देवाचा कोकरा. मग हा योहान जेव्हा तुरुंगात होता मग त्याने आपल्या शिष्यांना काच निरोप सांगून पाठवला की जा प्रभू येशूला विचारा का जो येणार आहे तो तूच आहे का आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी. जो योहान आपल्या शिष्यांना सांगतोय की हा पहा जगाचा पाप वाहून नेणारा देवाचा कोकरा. प्रेज लॉर्ड. बायबलमध्ये दिलेला आहे की ज्या वेळेस योहान तुरुंगात गेला, तुरुंगामधल्या गोष्टी जेव्हा त्यांनी त्याचा स्वतःचा छळ पाहिला, तुरुंगातले दिवस त्यांनी पाहिले, त्याला माहित होतं कदाचित अरे मी तर देवापासून आलेलो आहे, मी देवाचं काम करत आहे, मी देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत आहे, मी तर सगळं चांगलं करत आहे, मग मी तुरुंगात का आहे, का मी तुरुंगाची सजा भोगत आहे?
जर देव असता तर देवाने मला सोडवलं असतं. प्रभू येशू हा परमेश्वराचा पुत्र असता, हा स्वर्गाच्या राज्याचा अधिकारी किंवा राजा असता, त्याच्या देवदूतांद्वारे त्याने मला सोडवलं असतं. कुठेतरी या ठिकाणी यौवानाला प्रभू येशू ख्रिस्तावर संशय आला. आज आज आम्हाला बऱ्याचदा आमच्या जीवनामध्ये आम्हाला प्रार्थनेचं उत्तर मिळालं नाही. लोक आजारामधून लवकर बरे झाले नाही. लोक संकटात असले, समस्यांमध्ये असले, चिंतामध्ये असले, त्यांची घर घरची परिस्थिती लवकर बदलली नाही. कुठेतरी ते थोडाफार प्रभू येशू विश्वास ठेवून त्यांच्या प्रार्थनेचं त्यांना उत्तर मिळालं नाही, तर मनुष्याच्या मनामध्ये हा संशय येतो, काय खरंच प्रभू येशू माझी प्रार्थना ऐकत आहे का? काय माझ्या प्रार्थनेचं तो उत्तर द्यायला समर्थ आहे का? खरंच तो देवाचा पुत्र आहे का? खरंच तो आमचा तारणारा आहे का? खरंच तो आमचा मुक्तिदाता आहे का? खरंच तो आम्हाला सर्व संकटातून, समस्यातून ओ बाहेर काढणारा परमेश्वर आहे का? काय तो आमचा अश्रू पुसणारा आहे का? काय तो आमचे आजार बरे करेल का? काय तो आम्हाला कर्जातून मोकळीकता देईल का? जेव्हा योहान सुद्धा, ज्याने येशू ख्रिस्ताला स्वतः पाहिलं, ज्याने येशू ख्रिस्ताला विषयी साक्ष दिली की हा पहा देवाचा कोकरा, जगाचं पाप वाहून नेणारा देवाचा कोकरा, ज्याने येशूविषयी घोषणा केली की प्रभूचा मार्ग तयार करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलेलं आहे, तोच तुरुंगात गेल्यानंतर म्हणतोय की येणार आहे तो तूच आहे का? आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी? तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने काय उत्तर दिले? प्रभू येशू म्हटला की लंगडे चालतात. प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की आंधळे दृष्टी पावतात, कुष्ठरोगी बरे केले जातात, मेलेले उठवले जातात, गोरगरिबांना शुभवर्तमान सांगण्यात येतं, पण जो माझ्याविषयी अडखळत नाही तो आशीर्वादित आहे. हो द्या आमच्या जीवनात कितीही समस्या, कितीही चिंता. बऱ्याचदा आम्ही जेव्हा प्रभू येशू ख्रिस्तामध्ये येतो, आमच्या जीवनात अनेक साक्ष घडलेल्या असतात. आम्ही येशूच्यावर विश्वास ठेवून खूप आनंदित होतो, अगदी सगळं काही मिळाल्यासारखं आम्हाला वाटतं. पण बायबलमध्ये दिलेलं आहे की ज्या वेळेस आम्ही आमच्या जीवनात संकट येतात, आमच्या जीवनात समस्या असतात, आमच्या जीवनामध्ये आमच्या विरोधात, आमच्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असतात, तेव्हा आम्हाला संशय येतो की खरंच प्रभू येशू माझ्या जीवनात आहे का? देव आहे का? देव माझ्या प्रार्थना ऐकत नाही का? का माझ्या प्रार्थनेचं उत्तर देत नाही? आज जसा योहान तुरुंगात होता, अनेक गोष्टी आम्हाला त्या तुरुंगात असल्यासारख्या, बंदिवान असल्यासारख्या आमच्या जीवनात वाटतील.
आणि आमच्या मनात जर हा संशय येत आहे की येणार आहे तर तूच आहे का? काय तू देवाचा खरोखर पुत्र आहे का? का तू माझ्या जवळ आहे का? का तू माझे दुःख आनंदात का बदलत नाही? किंवा का माझी परिस्थिती तू बदलत नाही? देवाच्या लेकरांनो, बायबल सांगतं की परमेश्वर म्हणतो की सर्व परिस्थितीमध्ये मी तुझ्या जवळ आहे आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. रोमकरास पत्र आठवा अध्यायमध्ये दिलेलं आहे, कोणतीच गोष्ट तुझ्या तुला माझ्या प्रेमापासून वेगळी करणार नाही. मरण असो, संकट असो, कोणतीच गोष्ट. आपण काढूया आपण रोमकरास पत्र आठवा अध्याय. होय, म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही देवामध्ये विजय मानलं पाहिजे, आम्ही विजयी आहोत. रोमकरास पत्र आठवा अध्यायमध्ये देवाचं वचन काय सांगत आहे आपण बघूया की काढूया आपण वचन रोमकरास पत्र आठवा अध्यायमध्ये की चौतीस वचन किंवा आपण छत्तीस पाहूया. छत्तीस वचन, रोमकरास पत्र आठवा अध्याय छत्तीस वचन, या वचनात असं दिलेलं आहे, असे लिहिले आहे की दिवसभर आम्ही तुझ्यामुळे वधले जात आहोत, माराच्या मेंढरासारखी आम्हाला गणले जात आहे. पुढचं वचन, तथापि ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्याद्वारे या सर्व गोष्टीमध्ये आपण अत्यंत विजयी आहोत. म्हणून बायबल सांगतं की एका वचनात प्रभू येशू म्हटला की जे दुःख तुम्हाला कदाचित होत असेल, जगातले लोक सुद्धा त्याच दुःखातून जात असतील, पण तुमच्यामध्ये आणि देवामध्ये, तुमच्यामध्ये आणि जगातल्या लोकांमध्ये एकच फरक आहे की देव तुमच्यावर प्रीती करतो आणि सार्वकालिकासाठी तुम्हाला त्यांनी निवडलेला आहे. Praise Lord. बघा पुढच्या वचनात काय दिलेलं आहे, आपण परत वाचूया छत्तीस वचन, रोमकरास पत्र आठवा अध्याय छत्तीस वचन, असे लिहिले आहे की दिवसभर आम्ही तुझ्यामुळे वधले जात आहोत, मारायच्या मेंढरासारखे आम्ही गणले आहे, आम्हाला गणले आहे, तथापि ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्याद्वारे या सर्व गोष्टीमध्ये आपण अत्यंत विजयी आहोत. पुढचं वचन अडतीस, कारण माझी खात्री आहे की मरण किंवा जीवन, दूत किंवा अधिकार, हल्लीच्या गोष्टी किंवा होणाऱ्या गोष्टी किंवा सामर्थ्य किंवा उंची किंवा खोली, दुसरी कोणतीही उत्पन्न झालेली वस्तू आपल्या प्रभू येशू ख्रिस्तामध्ये देवाची प्रीती तिच्यापासून आपणाला वेगळं करायला समर्थ नाही. मरण सुद्धा आम्हाला देवाच्या प्रीतीपासून वेगळं करायला समर्थ नाही. Praise Lord. तोच देव आज आम्हाला एक गोष्ट म्हणत आहे की जो कोणी माझ्याविषयी अडखळत नाही तो आशीर्वादित आहे. Praise Lord. आज आम्हाला या दिवसांमध्ये अडखळलं नाही पाहिजे. बघा परत आपण अजून एक उदाहरण घेऊया. बायबलमध्ये दिले की जो पेत्र बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताने जेव्हा सर्व शिष्यांना विचारलं का तुम्ही मला कोण म्हणून ओळखता, काही शिष्य म्हटले तू एलिया आहे, काही म्हटले तू योहान आहे, काही म्हटले तू संदेष्टा आहे. पण पेत्र म्हटला की प्रभू तू देवाचा पुत्र आहे, तू जिवंत देवाचा पुत्र आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने त्या पेत्राला म्हटलं की पेत्रा बारयोना, रक्त मांसाने तुला हे प्रकट नाही केलं, माझ्या स्वर्गातील बापाने तुला हे प्रकट केलेलं आहे. आणि मी पेत्र याच खडकावर माझी मंडळी स्थापित करेल, मृत्यू लोकाच्या वेशी तिच्यावर प्रबळ होणार नाही. आणि त्याच पेत्राने जेव्हा येशू ख्रिस्ताला धरून देण्यात आलं तेव्हा त्या पेत्राने येशूला नाकारलं. Praise Lord. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की आपण काढूया आपण ते वचन, मत्तय शुभवर्तमान सव्वीस अध्याय आणि तिसवं वचन. मत्तय शुभवर्तमान सव्वीस अध्याय आणि तिसरं वचन. येशूला जेव्हा धरून देण्यात आलं त्यावेळेस बायबलमध्ये दिलेलं आहे हा पेत्र सुद्धा अडखळला. ज्याने येशू ख्रिस्ताला ज्या वेळेस पाहिलेलं होतं की मेलेल्यांना त्यांनी उठवलेलं आहे, लंगड्यांना त्यांनी पाय दिलेला आहे, आंधळ्यांना त्यांनी दृष्टी दिलेली आहे, पण जेव्हा येशू ख्रिस्ताला धरून देण्यात आलं त्यावेळेस बायबलमध्ये दिलेलं आहे की तो सुद्धा अडखळला. आपण काढूया वचन, मत्तय शुभवर्तमान सहावा अध्याय सव्वीस अध्याय आणि तिसवं वचन. मत्तय शुभवर्तमान काढूया आपण वचन, एकतीस वचन काढूया. मग येशू त्यांना म्हणाला, याच दिवशी तुम्ही सर्वच माझ्याविषयी अडखळाल, कारण असे लिहिले आहे की मी मेंढपाळाला मारीन आणि कळपातल्या मेंढरांची दाणादाण होईल. परंतु बत्तीस वचन, परंतु मी उठवला गेल्यावर मी तुमच्या अगोदर गालिलात जाईल. तेहतीस वचन, तेव्हा पेत्राने त्याला उत्तर देऊन म्हटले, जरी सर्व तुझ्याविषयी अडखळले तरी मी कधीही अडखळणार नाही. येशू त्याला म्हटला, मी तुला खचित सांगतो, ह्याच रात्री कोंबडा आरवण्याच्या आधी तीन वेळा मला नाकारशील. पेत्र त्याला म्हणाला, मला तुझ्यावर तुझ्याबरोबर मरावे लागले तरी मी तुला नाकारणारच नाही. सर्व शिष्यही तसेच म्हटले. पेत्र म्हटला, प्रभू येशू ख्रिस्त म्हटला की तू मला नाकारशील, पण पेत्र म्हटला, मला मरावे जरी लागले तरी मी तुला नाकारणार नाही. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की पेत्र सुद्धा येशूला नाकारतो. जरी तो म्हटला की मी नाकारणार नाही, पण बायबलमध्ये दिलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्ताला जेव्हा धरून देण्यात आले आणि तीन वेळेस जेव्हा कोंबडा आरवला तेव्हा पेत्राने सुद्धा बायबलमध्ये दिलेलं आहे का येशूला नाकारलं. Praise Lord. बघा पुढच्या वचनामध्ये मत्तय शुभवर्तमान आपण सहावा अध्याय एकोणतीस वचनामध्ये, पेत्र बाहेर वाड्यात बसला होता तेव्हा एक दासी त्याच्याकडे येऊन म्हणाली, तू गालिली येशू त्याच्याबरोबर येशू याच्याबरोबर होतास. परंतु तो ह्या सर्वांच्या समोर नाकारत म्हणाला, तू काय म्हणतेस मला ठाऊक नाही. मग पुढील दर पुढील दरवाजाच्या देवडीवर गेल्यावर दुसरीही त्याला दुसरीनेही त्याला पाहिले. तिथे असलेल्या लोकांना म्हटले, हा नासरी येशू बरोबर होता. आणि पुन्हा त्याने त्याला पाहून नाकारले. आणि मग त्या माणसाला आणि मी त्या माणसाला ओळखत नाही. सद त्र्याहत्तर वचन. मग थोड्या वेळाने तिथे उभे राहणारे जवळ पेत्राला म्हणाले, खरोखर तू त्यांच्यातलाच आहे, कारण तुझी बोली ओळख देते. तेव्हा तो श्राप देऊ लागला, शपथ घेऊ लागला का मी त्या माणसाला ओळखत नाही. आणि लागलाच कोंबडा आरवला. तेव्हा कोंबडा आरवण्याच्या आधी तो तीन वेळा मला नाकारील असे वचन येशू बोलला होता. आणि त्याला पेत्राची आठवण झाली. मग तो बाहेर जाऊन फार दुःखाने रडला. बायबल सांगतं की योहानाने सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताविषयी अडखळला, पेत्र सुद्धा प्रभू येशूविषयी अडखळला. आज या दिवसांमध्ये आज एकच गोष्ट आम्हाला लक्षात ठेवायची आहे की या दिवसांमध्ये अनेक संकट येतील, राष्ट्र राष्ट्रावर उठेल, लोक एकमेकांचा द्वेष करतील, प्रीती थंड होईल, अन्याय वाढेल. पण जे माझ्याविषयी अडखळत नाही ते आशीर्वादित आहेत. Praise Lord. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आम्हाला प्रभू येशूविषयी अडखायचं नाही. प्रभू येशू ख्रिस्ताने अगोदरच सांगून ठेवलेलं आहे की लोक माझ्यामुळे तुमचा द्वेष करतील. आपण मत्तय शुभवर्तमान पाचवा अध्यायामध्ये काढूया की प्रभू येशू काय म्हटलेलं आहे की लोक माझ्यामुळे तुमचा द्वेष करतील. मत्तय शुभवर्तमान पाचवा अध्याय आणि अकरा वचनामध्ये आपण काढूया हे वचन. जेव्हा माझ्यामुळे लोक तुमची निंदा करतील, तुमचा छळ करतील, लबाडीने तुम्हा विरुद्ध सर्व प्रकारचे वाईट बोलतील, तेव्हा तुम्ही आशीर्वादित आहात. बारा वचन, आनंद करा, उल्हास करा, कारण आकाशामध्ये तुमचे प्रतिफळ मोठे आहे. कारण संदेष्ट्यांसाठी तुमच्या पूर्वी होते, कारण जे भविष्यवादी तुमच्या पूर्वी होते त्यांचाही त्यांनी असा छळ केला. स्वर्गामध्ये आनंद करा.
जेव्हा लोक तुमची निंदा करतील, तुमचं छळ करतील, तुम्हाविषयी वाईट बोलतील, अडखळायचं नाही. Praise Lord. म्हणून ज्या वेळेस तुम्ही प्रभूबरोबर विश्वासात असताना ज्या वेळेस लोक देवाच्या सेवकांविरोधात बोलतील किंवा देवावर विश्वास ठेवणाऱ्यांच्या विरोधात बोलतील, तुम्ही त्यांच्याशी एक होऊ नका. किंवा तुमच्या जीवनात येणाऱ्या संकटामुळे, त्रासामुळे, समस्यांमुळे, टेन्शनमुळे, अनेक गोष्टींमुळे आम्हाला प्रभू येशूविषयी अडखळायचं नाही. सर्व गोष्टीमध्ये आम्ही अत्यंत विजयी आहोत. प्रभू येशू म्हटला की जे माझ्याविषयी अडखळत नाही ते आशीर्वादित आहेत. म्हणून जे शरीराला जीवे मारतात, पण शरीराला जीवे मारल्यानंतर ज्याला नाश करण्याचा अधिकार आहे, ज्याला गहिन्यात टाकण्याचा अधिकार आहे, ज्याला नरकात टाकण्याचा अधिकार आहे, त्याचं भय धरावे, त्याला घाबरावे असं देवाचं वचन सांगतंय. म्हणून देवाच्या लेकरांनो, येशूविषयी अडखळू नका. योहान सुद्धा अडखळला, पण जेव्हा बायबलमध्ये दिलेलं आहे की शेवटी त्याला कळालं का येशू देवाचा प्रिय देवाचा पुत्र आहे, तो तारणारा आहे. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे शेवटी तो मरायलाही तयार झाला आणि तुरुंगात असताना त्याचं शिरछेद करण्यात आलं. पण बायबलमध्ये दिलेलं आहे की जगामध्ये संकट आहेत, क्लेश आहेत, पण प्रभू येशू म्हणतो मी जगाला जिंकलेला आहे. Praise Lord. हे जगाचे संकट आणि क्लेश आम्हाला देवाच्या प्रीतीपासून वेगळं करणार नाही. म्हणून देवावर प्रेम करूया, देवावर विश्वासात स्थिर राहूया. आपण देवाविषयी, प्रभू येशूविषयी अडखळणार नाही. देवाकडे प्रार्थना करूया की प्रभू आम्हाला अडखळायचं नाही, आम्हाला विश्वासात स्थिर ठेव, आमचा विश्वास वाढव, रोज विश्वासात जगायला शिकव, रोज प्रार्थनेत जगायला शिकव, आम्हाला आत्म्यात विझू देऊ नको, आम्हाला निरंतर प्रार्थनेत ठेव प्रभू. Praise Lord. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वरा, धन्यवाद आजच्या वचनासाठी. आज प्रभू पुन्हा आम्ही या वचनात पाहिलं की प्रभू येशू तू म्हटला की जे माझ्याविषयी अडखळत नाही ते आशीर्वादित आहे. धन्यवाद या वचनासाठी प्रभू. आज या वचनाद्वारे तुझे लेकरं जे आशीर्वाद जे वचनामध्ये किंवा विश्वासात कमजोर आहेत, समस्यांच्याद्वारे, त्रासाद्वारे, चिंतांद्वारे, अनेक अडचणींद्वारे देवा तुझ्यावरचा विश्वास त्यांचा कमजोर झालेला असेल, अडखळले असतील, त्यांना स्पर्श कर, त्यांना पुन्हा उभे कर, त्यांना पुन्हा प्रभू तू धीर दे. या वचनाद्वारे तू त्यांना सहाय्य कर आणि त्यांना सर्व त्रासातून बाहेर काढ. देवा, तू आंधळ्यांना दृष्टी देतो, लंगड्यांना पाय देतो, मेलेल्यांना उठवतो, कुष्ठरोगी तू बरे करतो. तू रोज आज युगानुयुग सारखा आहे, तू कधी बदलत नाही. आज प्रत्येक तुझे लेकरं या वचनाद्वारे आशीर्वादित होऊ दे, त्यांना स्पर्श कर. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करते, आमेन. Praise Lord.